आपण पाहताय ChangbhalaNews.
ChhatrapatiDahiHandi महोत्सवात खासदार श्रीमंत छत्रपती UdayanrajeBhosale यांची दमदार एंट्री होताच संपूर्ण मैदान जल्लोषात न्हावून निघालं. आकाशात फटाक्यांची आतिषबाजी, तरुणाईचा उत्साह आणि वाजवा रे कोण काय करतंय मी बघतो या उदयनराजेंच्या जलद घोषणेनं वातावरण आणखी रंगतदार झालं. उदयनराजेंनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कॉलर उडवत फ्लाइंग किस देत तरुणाईला संगीताच्या तालावर नाचण्यास प्रोत्साहन सरकारांनी उत्साहात जल्लोष केला. याच महोत्सवात सांगली जिल्ह्यातील तासगावच्या शिवनेरी Govinda पथकाने 7 थर लावत तब्बल 4,44,444 रुपयांचं बक्षीस पटकावलं. खासदार उदयनराजेंच्या हस्ते या विजेत्यांना बक्षीस देण्यात आलं आणि प्रतिकात्मक दहीहंडी फोडत उदयनराजेंनी पुन्हा एकदा दाखवून दिलं, साताऱ्यात त्यांचा जलवा कायम आहे.